नमस्कार, एकजूट महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शेवगावमध्ये नेवासा रोड येथे नुकतंच लोकसेवा हाॅटेलचं उद्घाटन झालं आहे. हे लोकसेवा हाॅटेल शेवगावमधील खवय्यांसाठी एक पर्वणीच ठरणार आहे असं लोकसेवा हॉटेलचे चालक आणि मालक शाहिद शेख यांनी सांगितलं. या हॉटेलचं वैशिष्ट्य असं आहे, सर्वसामान्यांना परवडेल असं रास्त दरामध्ये मेनू ठेवण्याचा त्यांचा मानस आहे आणि त्यांनी तो ठेवलेला आहे. बोकड्याच्या मटणाची थाळी, बोकड्याच्या मटणाचं बिर्याणी, चिकन थाळी, चिकन बिर्याणी आणि अशा विविध प्रकारचे मेनू इथे मिळणार आहे आणि तेही रास्त दरामध्ये. ह्या यांच्या लोकसेवा हॉटेलच्या उद्घाटनाला शाहिद शेख यांचे हितचिंतक आणि उम्मीद सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष वसीम शेख, सचिव शफीक पिंजारी आणि त्यांच्या सहकार्यांनी भेट दिली आणि भाविक त्यांच्या व्यवसायाला हार्दिक शुभेच्छा दिल्या. मित्रांनो, शाहिद शेख यांनी असंही सांगितलं की लोकसेवा हाॅटेल हे सर्वसामान्यांना परवडेल अशा पद्धतीने आम्ही ह्या मेनूंचे भाव ठेवणार आहोत आणि ठेवलेले आहेत. व्यवसाय करत असताना लोकांची भूक मिटवण्याचं एक सामाजिक कार्यसुद्धा यातून आपण करू शकतो असाही त्यांनी एक मानस व्यक्त केला. त्याचबरोबर येथे पुरुषांबरोबर स्त्रियांचीही जेवणाची व्यवस्था आगळी आणि वेगळी केलेली आहे. माय भगिनीसुद्धा याला भेट देऊन या मेनूचा आस्वाद घेऊ शकतात. शेव शेवगाव शहरात विविध प्रकारचे हॉटेल्स हे उपलब्ध असून आणखीन एक लोकसेवा हॉटेलची त्यात भर पडली आहे. एकदा या हॉटेलमध्ये येऊन त्या मेनूचा आस्वाद घ्यावा खवय्यांनी, असंही आव्हान शाहिद शेख यांनी केलं आहे. लोकसेवा हाॅटेल हे नेवासा रोडहून बाजार तळाला जो रोड जातो त्याच्याच कोपऱ्याला उघडलेलं आहे. हाकेच्या अंतरावर बसस्टँड आहे. मित्रांनो, तुम्हाला जर भूक लागली तर अवश्य या लोकसेवा हॉटेलला भेट द्या आणि त्यांच्या चमचमीत आणि चवदार मेनूंचा आस्वाद घ्या. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.